नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज सीताफळाची बासुंदी करते, त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दूध अजिबात न आठवता आपण ही बासुंदी करायची आहे. चला बघूयात कशी करते सीताफळाची बासुंदी.
सीताफळाची बासुंदी म्हटलं की सीताफळं आलीच, पण आपण अर्धा लिटर दुधाचीच बासुंदी करणार आहोत, त्यामुळे एकच sitaphal आपल्याला घ्यायचे जे की चांगलं पिकलेलं असावं, त्याच्यामध्ये चांगला गाभा निघावा, कारण काय काय सीताफळं अशी असतात की त्याच्यामध्ये बियाचं प्रमाण जास्त असतं आणि गाभा कमी असतो. अशा वेळी 2 सीताफळं घ्यायची. तर इकडे एक sitaphal घेतलेलं आहे मी आणि अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता सीताफळाचा गाभा कसा काढायचा, तर पुरणाची चाळण घेतली आहे, त्याच्याखाली एक भांडं ठेवलं आहे आणि त्या पुरणाच्या चाळणीमध्ये आपल्याला त्याचा पुरणाचा गर काढून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा इकडची साल सगळी सीताफळाची मी काढून घेते आणि त्याचा जो गर आहे तो आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असा प्रेस करत सगळा काढून घ्यायचा आहे. असं स्मॅश करायचं म्हणजे पूर्ण पल्प त्याचा पडणार आहे आणि बियासुद्धा साईडला निघणार आहेत. याच्यासाठी sitaphal चांगलं पिकलेलं असावा, चांगला गाभा असावा, त्याच्यामुळे खूप सारा पल्प आपल्याला एकाच सीताफळामधून सुद्धा मिळू शकतो. ते बघा पल्प छान असा मिळालेला आहे. आणि इकडे एका वाटीमध्ये आपल्याला दूधसुद्धा लागणार आहे, त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आपण दूध पावडर, कारण अर्धा लिटर दूध आपल्याला एकतर ते आठवायचं नाही आहे, पण बासुंदी दाटसर असते, मग ते दाटसर करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध पावडर. तर इकडे 10वालं जे पॅकेट असतं ते मी पूर्ण मिक्स करणार आहे दुधामध्ये. जर जास्त प्रमाणात असेल तुमच्याकडं तर चमच्याच्या अंदाजाने घ्यायचं, 4 ते 5 चमचे तुम्ही घेऊ शकता दूध पावडर. तर ते दुधात मिक्स करायची पावडर. आणि इकडे दूधसुद्धा बघा गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकायची आहे साखर. आता बासुंदी तर गोड असतेच, त्यामुळे अंदाजाने तुम्ही साखर टाकू शकता. इकडे sitaphal गोड असल्यामुळे मी अर्धी वाटीत साखर टाकत आहे अर्धा लिटरसाठी. दूध आपल्याला आठवायचं नाही आहे, आठवलेलं नाही आहे. आता ते दाटसर करण्यासाठी आपण टाकत आहोत दूध पावडर मिक्स केलेलं दूध आणि सीताफळाची पल्प. तर इकडे मी बघा दूध पावडर मिक्स केलेलं दूध टाकते. ते टाकलं की लगेचच थोडंसं दूध असं दाटसर दिसायला लागतं. अगदी एखाद मिनिट छान असं ते मिक्स करून घ्यायचं. हे पहा, मस्त असं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये जो सीताफळाचा आपण पल्प काढलेला आहे तो टाकायचा. जेव्हा आपण पल्प टाकू त्यावेळेस सुरुवातीला असं कण कण असल्यासारखे दिसतात, मग म्हणजे घाबरून जायचं नाही की काय झालं हे कसं दिसतंय, तर तसं होत नाही. जसं तुम्ही मिक्स कराल ना तसं ते एकसारखं होत जातं, त्यामुळे घाबरायची गरज नाही आहे. आणि नंतर कलरसुद्धा छान असा येतो. तर बघा व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे.
हे पहा, जसं जसं तुम्ही हलवत राहाल ना तसं ते मिक्स होणार आहे. तर इकडे बघा मस्त असं मिक्स झालेलं आहे. सुरुवातीला कसं झालं होतं आणि आत्ता कसं आहे हे तुम्हाला फरक कळत असेल. तर इकडे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे वेलची पावडर आणि केशर टाकणार आहे. तर केशर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, नाही टाकलं तरी चालेल. फक्त वेलची पावडर टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मी गॅस बंद करणार आहे, कारण एकतर वेलची पावडर आपण लास्ट स्टेपलाच टाकत असतो आणि केशरचंसुद्धा कलर ह्याच्यामध्ये भिजल्यामुळे छान असं त्याच्यामध्ये उतरणार आहे. तर मस्त असा फ्लेवर लागणार आहे हा. आणि हे रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचं आहे. नॉर्मल असं थंड झाल्यानंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. बघा जसं थंड होईल तसं ते दाटसर होत जातं आहे. बघा मस्त दाटसर दिसते. आता मी हे ठेवणार आहे फ्रीजमध्ये, कारण हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड म्हणजे आपलं नॉर्मल थंड झालेलं आहे. आणि फ्रीजमध्ये मी अगदीच 1-1.5 तास ठेवलेलं. तर बघा आता मी सर्व करायला घेतलेलं आहे. तर तुम्ही बघितलं किती कंदार दाटसर आपली बासुंदी दिसत आहे. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. गार्निशिंगसाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, पण सगळ्यातच ड्रायफ्रूट्स मला काही पटत नाही, त्याच्यामुळे मी मस्त असंच छान एन्जॉय करणार आहे.